Pravara footwear Sangamner. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. दरोडा घालण्याच्या तयारीत असलेल्या तिघांना राहुरी पोलिसांनी जेरबंद केलाय. 20 डिसेंबरच्या रात्री 12:45च्या सुमारास नगर मनमाड महामार्गावरील वांबोरी फाटा शिवारात पोलीस शिपाई अंकुश भोसले आणि खेडकर यांचं पथक शासकीय वाहनानं रात्रगस्त घालत असताना वांबोरी फाटा येथे टाटा इंडिका कारच्या बाजूला 5 इसम संशयास्पद रीतीने हालचाल करताना दिसले. तर गस्तीवरील पथक त्यांना हटकण्यासाठी गेलं असता हे 5 इसम सैरभैर झाले. त्यापैकी दोघे नजीकच्या शेतात पळाले आणि किशोर अर्जुन बर्डे वयवर्ष 35, सुनील संजय निकम वयवर्ष 27, अंबादास एकनाथ पवार वयवर्ष 50 हे सर्वजण राहणार पाण्याची टाकी, विळद, तालुका नगर हे इंडिका गाडीत बसू लागल्यामुळं गस्तीवरील अंमलदार यांनी तात्काळ कारमध्ये बसणाऱ्या इसमांना समय सूचकता दाखवत कारसह ताब्यात घेतलं, तर त्यांना कारसह पोलीस ठाण्यात घेऊन आले. त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता हे पाचही आरोपी दरोड्याच्या तयारीनं आले असल्याची त्यांनी कबुली दिली. यापैकी 3 आरोपींनी कबुली दिल्यामुळं पोलीस हवालदार जानकीराम खेमनर यांनी आरोपींच्या ताब्यातील कार पंचांसमक्ष चेक केल्यावर दरोड्यासाठी लागणारं साहित्य मिळून आलंय. या प्रकरणी पोलीस शिपाई अंकुश भोसले यांच्या फिर्यादीवरून गुन्हाही दाखल करण्यात आलाय. या आरोपींना न्यायालयात हजर केला असता 3 दिवसांची पोलीस कोठडी त्यांना ठोठावली गेली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे आणि कॉन्स्टेबल इफ्तेखार सय्यद हे करतायत. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक Charudatta Khonde, head constable Jankiram Khemnar, Suraj Gaikwad, Rahul Yadav, Ankush Bhosale, Santosh Rathod, Pramod Dhakane, Satish Kurhade, Nadeem Shaikh, Ganesh Lipne, constable Iftekhar Sayyad, Avinash Dudhade, Laxman Khedkar यांनी केली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.